चालू. आज शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आपण तहसील कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे. नेमकं काय मागण्या आहेत, काय त्रुटीच्या संदर्भातही आपण याचं विवेचन केलं आहे, काय आहे नेमकं?
खरं तर सदैव शेतकरी निवेदन मोर्चा आंदोलनाच्याच रूपात असतं. त्याचं कारण आहे इथली व्यवस्था शेतकऱ्यांना सदैव अशी अवस्था आणून ठेवते. खरं तर आज सप्टेंबर 2024मध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या अनुदानाच्या बाबतीत, त्याचबरोबर PM किसान, पीक विमा अशा अनेक प्रश्नांना घेऊन आम्ही शेतकरी आज तहसीलदारांना निवेदन द्यायला आलो होतो. आमच्या महत्त्वपूर्ण मागण्या आहेत की 2023च्या अतिवृष्टीचं अनुदान अजूनपर्यंत अटकळ टाळलेलं आहे, ते तात्काळ पूर्ण करावेत. सप्टेंबर 2024मध्ये झालेल्या अतिवृष्टीचं जे काय अनुदानाच्या याद्या आहेत त्या अपूर्ण आहेत. अनेक गावांच्या याद्या अपूर्ण आहेत, काही गावांच्या याद्याच पूर्ण झालेल्या नाहीत. अशा अनेक ज्या त्रुटी आहेत त्या अडचणी दूर करून शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान त्यांच्या खात्यामध्ये वितरित करावं. आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणजे PM किसानचे जे काही पैसे आहेत ते रेग्युलरली पडत नाहीत, अनेक खाते बंद झालेले आहेत, ते सुरळीत करावेत. आणि 2023चा जो काही पीक विमा आहे तो पीक विम्याचा प्रश्न तात्काळ प्रशासनाने मार्गी लावावा. या सगळ्या मागण्यांना घेऊन आम्ही आत्ता तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. आणि गेल्या 8 दिवस झाला आम्ही पाठपुरावा करत होतो. आज तहसीलदार साहेबांनी व्यवस्थित पद्धतीने बैठक घेऊन त्याच्यावर तात्काळ मार्ग काढू असा शब्द दिलेला आहे. आम्ही निवेदनामध्ये हेच म्हणलेलं आहे की आमच्या या मागण्या तात्काळ मान्य करा, अन्यथा आम्ही आंदोलन केल्याशिवाय घरी स्वस्थ बसणार नाही.